हे असं मस्त चटपटीत चटकदार मसाल्यात तयार झालेलं लिंबू मिरचीचं लोणचं बघितलं की सगळ्यांच्याच तोंडाला अगदी पाणी सुटतं. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या मिरचीचं आणि लिंबाचं चटकदार असं लोणचं. अजिबात तेलाचा वापर न करता आज आपण हे लिंबू मिरचीचं लोणचं बघणार आहोत. कारण कुठलंही लोणचं म्हटलं की त्यामध्ये अगदी भरपूर अशा तेलाचा वापर होतो, पण आज जे लिंबू मिरचीचं लोणचं आहे त्यामध्ये अजिबात थेंबभरही तेल आज आपण वापरणार नाही आहोत. आणि तरीसुद्धा वर्ष 2 वर्ष टिकेल ह्याच्यासाठी एक खास टिपसुद्धा दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी 9 ते 10 लिंबं घेतलेली आहे, हिरवी लिंबं घेतलेली आहे. जर तुम्हाला पिवळी मिळाली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. फक्त पातळ सालीची लिंबं घ्यायची आहे आणि फ्रेश त्यावरती डाग नसलेले लिंबू तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर लिंबू स्वच्छपैकी धुवून एकदम कोरडे करायचे, अजिबात त्याला पाण्याचा अंश नको आहे. जर थोडंसंसुद्धा पाणी राहिलं किंवा लिंबाला पाण्याचा हात राहिला, मिरचीला तरीसुद्धा लिंबाचं आणि मिरचीचं हे जे लोणचं आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते किंवा मग बुरशी लागू शकते. लिंब मी इथे स्वच्छ कापडाने पुसून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी जवळपास 150 ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी तिखट आहे. जर तुम्हाला कमी तिखट मिरची वापरायची असेल तर तीसुद्धा घेऊ शकता. तर ही जी मिरची आहे तीसुद्धा आपल्याला स्वच्छ कोरड्या नॅपकिनने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतरच लोणचं बनवायला घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला पाव किलो किंवा अर्धा किलोच्या प्रमाणात लोणचं बनवायचं असेल तर त्याचं जे प्रमाण आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, म्हणजे तुम्हा सगळ्यांना सगळी जी मापं आहे ती घेताना सोपं जाईल. तर हिरवी जी मिरची आहे त्याची देठं काढून तुम्हाला एक स्लिट किंवा उभी अशी चीर द्यायची आहे आणि त्यानंतर ही मिरची थोडीशी लांबट असल्यामुळे मी याचे 2 भाग करत आहे. एकदम जर छोट्या मिरच्या असेल तर फक्त मध्ये एक चीर दिली तरीही काहीच हरकत नाही, किंवा मग जर खूप मोठ्या अशा मिरच्या असतील तर मग त्याचे 2 ते 3 तुकडे केले तरीही चालेल. मध्ये याच्यासाठी चिरून घ्यायच्या की आपण जो मसाला तयार करणार आहोत लोणच्यासाठीचा तो व्यवस्थितपणे मिरचीमध्ये सुद्धा मुरल्या जाईल, म्हणून आपण अशा पद्धतीने मध्ये एक चीर देऊन याचे छोटे छोट्या आकारात तुकडे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ज्या सगळ्या मिरच्या आहेत मी इथे चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जी लिंब आपण घेतलेली होती आता स्वच्छ कोरडी झालेली आहे. आणि हो, जो तुम्ही चाकू वापरणार आहात किंवा मग जे चॉपिंग बोर्ड वापरणार आहात ते सुद्धा एकदम कोरडं असायला हवं, अजिबात पाण्याचा हात किंवा ओलावा किंवा ओला चाकू नसावा किंवा चॉपिंग बोर्डसुद्धा ओला नसावा, नाहीतर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर हे जे लिंब आहेत त्याच्या आपण 8 फोडी करून घेणार आहोत, कारण मग जर लिंबाच्या मोठ्या फोडी केल्या तर बऱ्याचदा लोणचं खाताना अख्खी लिंबाची फोड सरत नाही आणि मग ते लिंबाचं लोणचं थोडंसं वाया जातं. त्यासाठीच मी इथे छोट्या छोट्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने सगळी जी लिंबातली बी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, कारण जर लिंबाच्यामध्ये बिया ठेवल्या, लोणच्यामध्ये बिया गेल्या तर मग लोणचं कडवट होण्याची शक्यता असते. तर शक्यतो जेवढ्या होईल तेवढ्या तुम्हाला लिंबाच्या बिया अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहे. सगळी लिंब अशा पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे आणि एक अख्खं लिंबू मी तसंच ठेवलेला आहे, त्याचा रस आपण या लोणच्यामध्ये वापरणार आहोत. चला, लिंबू आणि मिरची इथे कापून तयार आहे. त्यानंतर लोणच्यासाठीचा मस्तपैकी चटकदार असा मसाला कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे धणे, एक मोठा चमचा भरून मी सोफ घेतलेले आहे, आणि अर्धा चमचा घेतलेले आहेत जिरे, 7 ते 8 काळी मिरी घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा घेतलेली आहे मेथीदाणा. तर मेथी खूप जास्त वापरायची नाही, नाहीतर मग लोणच्याला थोडासा कडवट असा वास येतो. तर आज मी जे प्रमाण घेतलेलं आहे खूप कमी आहे, त्यासाठी एवढा मसाला पुरेसा होतो. पण जर तुम्हाला पाव किलोच्या प्रमाणात किंवा अर्धा किलोच्या प्रमाणात, 1 किलोच्या प्रमाणात जर हे लोणचं बनवायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा प्रमाण मी खाली सगळं साहित्य इन्ग्रेडियंटची लिस्ट दिलेली आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी फॉलो करू शकता. मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटांपर्यंत हा जो कोरडा मसाला आहे व्यवस्थितपणे अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. मस्त छान सुगंध येईपर्यंत आपण हे कोरडे मसाले भाजून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर एका प्लेटमध्ये भाजलेले कोरडे मसाले काढून घेऊया आणि त्याच गरम पॅनमध्ये मी इथे 3 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून घेतलेली आहे मोहरीची डाळ. तर कुठल्याही किराणा शॉपमध्ये, किराणा दुकानामध्ये तुम्हाला ही मोहरीची डाळ मिळून जाईल. जर मोहरीची डाळ मिळाली नाही तर इथे 2 ते 3 चमचे मोहरी घेतली तरीही चालेल. गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे, कारण मोहरीची डाळ खूप जास्त वेळ जर भाजली तर मग त्याचा कडवट असा वास लागतो किंवा थोडासा उग्र वास लोणच्याला येतो. मीठ आणि मोहरीची डाळ गरम पॅनमध्ये फक्त तुम्हाला अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात चालू करायची नाही. गरम आपली कढई असल्यामुळे आपोआप हे थोडंसं गरम होतं आणि आपलं लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. मीठ आणि मोहरीची डाळ अशा पद्धतीने गरम करून घ्यायची आहे. बघू शकता गॅसची फ्लेम बंदच ठेवलेली आहे. थोड्या वेळानंतर आपण हे मीठ आणि मोहरीची डाळ भाजलेली एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता हलकंसं हे गरम आहे, थोडा वेळ ह्याला असंच ठेवून देऊया, म्हणजे हे थोडंसं थंड होईल. त्यानंतर आपण याला लोणच्यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर हे जे कोरडे मसाले आपण भाजून घेतलेले होते ते आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून छोटा असा चटणी जार असतो त्यामध्ये याची थोडीशी जाडसर अशी पूड करून घेणार आहोत. भरड म्हणू शकता, खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, थोडीशी भरड अशी करून घ्यायची आहे, बघू शकता. त्यानंतर हा जो घरगुती आपण मसाला तयार केलेला आहे यामध्येच हे जे लोणचं आहे अगदी मस्त चटकदार असं तयार होतं. थोडंसं आंबट, तिखट आणि मसाल्यांचा एक वेगळाच असा फ्लेवर येतो. तर नक्की अशा पद्धतीने करून बघा. सगळी मसाल्यांची पूड आपण लोणच्यावरती घातलेली आहे. त्यासोबतच भाजलेलं मीठ आणि मोहरीची डाळसुद्धा घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घालत आहे आणि ह्याला व्यवस्थितपणे आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तुम्हाला सुरुवातीला थोडंसं इथे जास्त वाटत असेल, म्हणजे मी 2 ते 2.5 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे, पण लोणच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त घालतात म्हणजे लोणचं आपलं टिकायला इथे मदत होते. जर तुम्हाला या लोणच्यामध्ये लाल मिरचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही इथे 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. पण हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे बऱ्यापैकी आपलं लोणचं इथे तिखट होणार आहे, म्हणून मी इथे लाल मिरची पावडर अजिबात वापरणार नाही आहे. मसाले व्यवस्थितपणे लोणच्याला मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे एक लिंबू बाजूला ठेवलं होतं त्यातल्या बिया काढून तुम्हाला त्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळायचा आहे. म्हणजे आपलं जे लोणच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, मसाले आहे, व्यवस्थितपणे लिंबाच्या रसामुळे त्याला पाणी सुटतं आणि मग आपलं लोणचं मुरायला छान मदत होते. 6 ते 7 दिवस हे जे लोणचं आहे काचेच्या बरणीमध्ये ठेवून तुम्हाला रोज याला चमच्याने किंवा बरणी एकदा हलवून घ्यायची आहे. लोणचं रोज हलवताना चमचा कोरडा असावा याची सुद्धा काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने हे जे लोणचं आहे लिंबू आणि मिरचीचं घरगुती मसाल्यात तयार केलेलं इथे तयार झालेलं आहे. आता हे जे लोणचं आहे ते स्टोअर कसं करायचं, तर कुठलीही काचेची बरणी घ्यायची. म्हणजे लोणचं जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर ही जी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली ट्रिक आहे नक्की वापरून बघा. यामुळे कुठलंही लोणचं असू दे, जसं कैरीचं असेल, आंब्याचं आपण जे उन्हाळ्याच्या दिवसात करतो, अजिबात खराब होत नाही. काय करायचं, गॅसच्या वरती एक कढई पॅन ठेवायचं, त्यामध्ये जो लसूण सोलल्यानंतर पाचोळा उरतो तर लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण नाही आहे, फक्त पाचोळा आहे. त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि गरम कढईमध्ये अगदी 3 ते 4 मिनटं छान याचा धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. आणि ज्या कुठल्या काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला हे जे लोणचं स्टोअर करायचं आहे ती बरणी याच्यावरती अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटासाठी ठेवून द्यायची आहे. तर गॅसवरती अशा पद्धतीने याला धुरी देणं असं म्हणतात. काचेची बरणी स्वच्छ कोरडी धुवून कोरडी केल्यानंतर अशी धुरी दिली की मग लोणचं याच्यामध्ये जर भरलं तर अजिबात खराब होत नाही. यामुळे बरणी छान स्टरलाइज होते आणि हिंगाच्या आणि लसणाच्या पाचोळ्यामुळे अजिबात लोणचं खराब होत नाही. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा कुठलंही लोणचं स्टोअर करायचं असेल तर वापरू शकता. तर अशा पद्धतीने ही काचेची बरणी आता स्टरलाइज झालेली आहे. हे लिंबाचं आणि हिरव्या मिरचीचं लोणचं मी या बरणीमध्ये घालून घेत आहे. त्यानंतर रोज तुम्हाला 6 ते 7 दिवस या लोणच्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्यानी किंवा बरणीसुद्धा हलवली तरीही चालेल. आणि त्यानंतर 6 ते 7 दिवसानंतर हे लोणचं तुम्ही खाण्यास घेऊ शकता. अगदी मस्त चटकदार असं लोणचं हे तयार होतं. आता लिंबाचा सीझन सुरू झालेला आहे. हिवाळ्यामध्ये लिंब खूप स्वस्त मार्केटमध्ये मिळतात आणि चांगल्या क्वालिटीची असतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे अजिबात तेलाचा वापर न केलेलं, लिंबू न वाफवता तयार केलेलं लिंबाचं लोणचं नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली आणि ही लोणचं टिकवण्याची पद्धतसुद्धा कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.